तर मित्रांनो, आपण गणेश खिंडीमध्ये मागच्या वेळेसचा एक व्हिडिओ टाकला होता पानपोईचा. त्याच्यानंतर बाबुळवाड्यामधून खूप सारे कॉल आले, मेसेज आले, इंस्टाग्रामवरती देखील अनेक लोकांनी मला DM केलं की या ठिकाणी देखील म्हणजे बाबुळवाड्यामध्ये देखील एक तशाच प्रकारची पानपोईचं स्ट्रक्चर आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर मध्ये श्री गणेशाची मूर्ती आहे, अलीकडं एक रांजण देखील आहे आणि जुन्या पद्धतीचं हे स्ट्रक्चर जे आहे ते ऐतिहासिक वारसा आपण म्हणूयात की आपल्याला लाभलेला आहे आणि ह्याचं जतन करणं, संवर्धन करणं हे आपलं काम आहे. याच गावातील एक सद्गृहस्थ देखील आपल्या सोबत आहे. सर, सगळ्यात पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
विलास यादव बोरुडे.
बर.
आम्ही या गवळ्यांच्या साहाय्याने आम्ही त्या ठिकाणी उत्सव साजरा करतो छोटासा.
बर बर.
गवळी आम्ही सगळे पैसे जमा करतो आणि तो उत्सव साजरा करतो.
हां, कधी होतो नेमका हा उत्सव वगैरे?
अंगारकी चतुर्थीला.
अंगारकी चतुर्थीला, म्हणजे आता 12 तारखेला येते पुढच्या महिन्यात.
हो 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 हो.
ओके. आणि हे जे पत्रा वगैरे शेड वगैरे टाकले हे,
हा, हे आम्हीच आमच्या पैशातून सगळ्यांनी जमा करून थोडं थोडं करून ते शेड बांधलं, जेणेकरून इथे कार्यक्रम होईल, काहीतरी उत्सव होईल पावसा पाण्याचा.
क्या बात आहे. अच्छा.
त्या दिवशी पाऊस असतो ह्या वेळेस, त्याच्यामुळे इथं कार्यक्रम आम्ही करतो.
हम्म. नेमका कशा पद्धतीचा कार्यक्रम होतो आपल्याकडे, म्हणजे भजन वगैरे?
कार्यक्रम म्हणजे भजन वगैरे होतं किंवा भेदिक होतं, असा धार्मिक कार्यक्रम होतो.
हां. वा.
म्हणजे असं बाकीचा दुसरा वेगळा काही कार्यक्रम होत नाही.
हम्म. बरोबर.
आणि छोटासा महाप्रसाद करतो आम्ही.
अच्छा.
हा.
तर तुम्ही पाहताय ह्या गावातील जे लोक आहेत हे आता जे ऐतिहासिक वारसा जो त्यांना लाभलेला आहे तो जतन करत आहेत आणि त्याच पद्धतीचा आपल्या देखील गावामध्ये जर कुठं अशा पद्धतीचं काही जर स्ट्रक्चर असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आमचा नंबर खाली येत असेल, आम्ही नक्की व्हिजिट करू त्या ठिकाणी.
हो.
आणि हा जो काही ऐतिहासिक वारसा आहे, ही जी काही आपली संस्कृती आहे टिकवण्याचं काम आता आपण हाती घ्यायचं आहे.